आज माघी गणेश जयंतीचा उत्सव साजरा होत आहे आणि इथे आमच्या सेक्टरमध्येच गणपतीचं मंदिर आहे. तर तो कसा साजरा केला आहे याचा थोडासा हा एक व्हिडिओ शूट केलेला आहे. तर पाहूया आपण कशी माघी जयंती आम्ही साजरी केली ते. तर आज आहे विनायक चतुर्थी. तर आमच्या सेक्टरमध्ये पूर्ण सगळीकडं गणपतीची पालखी, त्या पालखीमध्ये तुकाराम महाराजांची गाथा ठेवली जाते व तिची मिरवणूक पूर्ण सेक्टरमध्ये काढली जाते. म्हणून प्रत्येक सोसायट्यांनी असं छान सुंदर डेकोरेशन करतात. तर आमच्याकडे आता तीच लगबग चालू आहे. सगळ्यांनी छान सगळं झाडून, पाण्याचा सडा मारून, रांगोळ्या वगैरे काढून अशी छान सोसायटी सजवत आहोत आम्ही. कारण थोड्याच वेळात पालखीचं आगमन होणार होतं आणि त्यासाठी ही सगळी बायकांची आमची लगबग चालू होती. आम्ही सर्वांनी मिळून अशा छान छान रांगोळ्या घातल्या आणि सर्व आरतीचं ताट आणि प्रसादाची तयारी, फुलं अशी सर्व छान तयारी करून घेतली. तर आता रांगोळी वगैरे सर्व घालून झाली होती आणि सर्व महिला छान आवरून आल्या होत्या, कारण पालखीचं पूजनही करायचं होतं आणि त्यानंतर आम्हाला पालखीमध्ये सहभाग घेऊन गणपती मंदिरामध्येही जायचं होतं आरतीसाठी. तर सर्व महिला अशा छान आल्या होत्या. मग आमचं थोडंसं असे फोटोशूट वगैरे झाले आणि सर्वजण आतुरतेने असे पालखीची वाट पाहून मस्त एन्जॉय करत होते. एकत्र येऊन सर्वांनी छान तयारी केली होती आणि खूप सर्वजण असे एन्जॉय करत होतो आम्ही. तर असं कधीतरी प्रोग्रामला आम्ही असं एकत्र आल्यावर धमाल येते आणि लहान मुलांची खूप धमाल चालू होती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा.
तर असा मुलांचा सगळा गणपतीचा जय जयकार चालू होता आणि आदल्या दिवशी हे कीर्तन होतं. तर ह्या कीर्तनकार ताई आहेत आमच्या आणि सर्वांनी मिळून आम्ही असं छान वाट पाहत होतो आणि आता इतक्यातच पालखीचं आगमन होणारच होतं. तर आता पालखी गेटजवळ आलेली आहे. तर पाहूया आपण पालखीचा सोहळा.
व्हिडिओ मध्ये आवाज जातो.
साईडला साईडला.
गणपती बाप्पा.
गणपती नका.
गणपती बाप्पा.
अशा प्रकारे पालखीचे आगमन झालेले होते. टाळ, मृदुंग आणि गणपतीच्या जयघोषाने सर्व वातावरण असे प्रफुल्लित झाले होते आणि भाविक सगळेजण तुकाराम महाराजांची गाथा पालखीमध्ये ठेवलेली होती, त्याचे दर्शन घेत होते. तसेच गणपतीचीही मूर्ती होती. तर सर्वजण मनोभावे आरती आणि दर्शन घेत होते. तर फोटोही सर्वजण काढत होते.
घेऊ मग पुढे आता हे झाल्यावर.
ओ ऐका ना, ते तांब्यातलं पाणी कुठे आहे जरा? ते विना विनाच्या याच्यावर करायचं.
या या एक राऊंड मारून येऊ म्हणतात.
मोरया.
जतीन पालखी घेतली का? पालखी लिया?
नहीं नहीं, मैंने नहीं लिया. लेना है?
एक घुमा के लिए.
हाँ, घुमा के मैं लेता हूँ.
तर आता पालखीला पूर्ण सोसायटीमध्ये अशी मिरवणूक काढण्यात आली गणपतीच्या जयघोषाने आणि टाळ मृदुंगाच्या स्वरामध्ये असं सर्वांनी त्याचा मनमुराद आनंद लुटला आणि खूप छान असे गणपतीचे स्वागत सगळ्यांनी मिळून केले. मग प्रत्येकाने पालखीसोबत फोटो काढले, महिलांनी एकत्र जमून फोटो काढले आणि त्यानंतर पालखी गणपती मंदिराकडे निघायला रवाना झाली आणि त्यासोबत आम्हीही त्या पालखीमध्ये सहभागी झालो. आता आम्ही सर्व पालखीमध्ये सहभागी झालो होतो. सोसायटीतल्या लोकांनी पालखी खांद्यावर घेतली आणि मीही तुळस डोक्यावर घेऊन पालखीमध्ये सहभागी झाले. असं पालखीच्या मागे तुळस घेऊन चालतात. तर आता गणपतीजवळ आम्ही पोहोचणारच होतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
आता आम्ही मंदिरामध्ये पोचलो होतो आणि हे थोडेसे फोटो आमचे रात्री कीर्तनकार ताईंबरोबर आम्ही काढलेले होते. आणि ही रांगोळी आम्ही रात्रीच काढून ठेवली होती. अगदी बारा वाजेपर्यंत आम्ही मंदिरातच होतो आणि अशी दरवर्षी आम्ही ही रांगोळी काढतो. मला रांगोळी पा काढायला फार आवडते. आणि आत्ता आपण गणपतीत हे कशी सजावट केली आहे तीही पाहून घेऊया. तर इथे संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिस्थापना केली होती आणि त्या दोन्ही फोटोंचे इथं पूजन केलेले होते. तसेच ही पालखी जी आपण मिरवणूक काढून आलेली इथे याच्यामध्ये तुकाराम महाराजांची गाथा आणि गणपतीची मूर्ती असं ठेवून ती मिरवणूक काढण्यात आली होती. आणि इथे.
श्री सत्यनारायण महाराजांची सत्यनारायण देवाची इथे पूजा आम्ही केलेली होती. तसेच मंदिरामध्ये एका साईडला साईबाबांची मूर्ती आणि एका साईडला मारुती असे देवांची स्थापना केलेली आहे आणि मधोमध गणपतीचे मंदिर आहे. गणपतीच्या मंदिरासमोर हे उंदीर मामांची स्थापना आहे आणि खाली कासव आहे. तर असं छान एकदम फुलांनी मंदिर असं सजवलेलं होतं आणि खूप सुंदर अशी आरास ही केलेली होती. भाविकांची ये जा चालू होती, दर्शन घेण्याचं चालू होते. त्यानंतर आता बाहेर एका कोपऱ्यामध्ये बघा मंदिराच्या इथे आपला आराध्य दैवत शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. त्यानंतर बाहेर आता जेवणही चालू झाले होते. तर सर्वजण अगदी रांगेमध्ये शिस्तीत जेवणाचा महाप्रसाद घेण्यासाठी तयार होते. सेवक सर्व कामं करत होते, कोण वाढत होतं, कोण ताटं पुसून देत होते. तर अशा या रीतीने खूप शिस्तबद्ध आणि खूप आनंदाने सर्वजण काम करत होते. तर सर्वजण असं मैत्रिणी छान जेवणाचा आस्वाद घेत होत्या आणि हसून खेळून छान गप्पा गोष्टी चालू होत्या. तर खूप असं आनंदमय असं वातावरण होतं आणि सर्वजण ते एन्जॉय करत होतो आम्ही. तर मज्जा मस्ती चालू होती. काही जण खुर्चीवर बसले होते, काही जण आरामात खाली मांडी घालून जेवत होते. हे सेक्टरची मुलं अगदी प्रामाणिकपणे सेवा करत होते आणि ती खूप आनंदाने दरवर्षी करतात. तर इकडेही सोसायटीतली महिला, सेक्टर दहाच्या महिला सर्वजण जेवण वाढण्यामध्ये अगदी मग्न होत्या. तर त्यानंतर त्यांनीही नंतर सेवा करून झाल्यानंतर जेवणाचा आस्वाद घेतला आहे आणि अशा प्रकारे छान आम्ही हे आता आम्ही सेक्टर सोळाचं इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये आलो होतो आणि तिथं खूप सुंदर अशी लाईटिंग केलेली होती. तुम्ही पाहू शकता, असं पूर्ण झगमगाट होता आणि अतिशय सुंदर असं डेकोरेशन तिथं केलेलं होतं आणि तसंच संगीतही चालू होतं आणि भरपूर भाविकांची गर्दी होती. अगदी हजारो भाविक होते. कोणी संगीत ऐकण्यात मंत्रमुग्ध होते, तर कुणी जेवणासाठी लाईनमध्ये होते, कुणी दर्शनासाठी लाईनमध्ये होते आणि खूप सुंदर असं हे वातावरण होतं. तर पाहू शकता भरपूर गर्दी आहे इथे आणि आम्ही इथे पोहोचलो आहे. आता आम्हालाही गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. तर आता आम्ही मंदिराकडे जात आहोत. तर मंदिराच्या समोर अशी सुंदर आरास केलेली होती. श्री श्री शंकर भगवान यांची अशी छान मूर्ती उभी होती आणि ती अशी छान चौकडे अशी फिरत होती आणि खूप सुंदर असा हा देखावा होता. हातामध्ये डमरू, त्रिशूळ, अगदी मनमोहून घेणारी ही मूर्ती इथे स्थापन केलेली होती. आणि एका साईडला श्रीरामांची मूर्ती स्थापन केलेली होती आणि वरती श्री बजरंगबली हनुमान असे चारी बाजूनी फिरताना दाखवलेलं होतं. खूप सुंदर असा देखावा दोन्हीही साईडनी मांडलेला होता. एका साईडनी राम आणि एका साईडनी श्री शिवशंकर भगवान असा देखावा केलेला होता. त्यानंतर आजूबाजूला अशी खेळणीची दुकानंही लागलेली होती. आणि आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. भरपूर लाईन इकडे लागलेली होती. खूप सुंदर असं फुलांनी डेकोरेशन केलेलं होतं. अगदी मंदिराकडे बघून जावं एवढा देखावा होता. इथून म्हणजे निघायलाही असं वाटत नव्हतं. खूप छान देखावा केलेला होता. पूर्ण मंदिर लाईटिंगनी उजळून निघालेलं होतं. तर पाहू शकता एकदम झगमगाट सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आता आम्ही आतमध्ये जाऊन इथे सुंदर आणि छोट्या मुलांनी श्री मारुतींची मूर्ती आहे त्याचे दर्शन घेतलं आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. इथे सर्व जे कार्यकर्ते होते ते अगदी आनंदाने सेवा करण्यात मग्न होते. तर अशा प्रकारे एक एक लाईन करून छान दर्शन घेत होते ते. कोणी फोटो काढत होतं, कोणी रेकॉर्डिंग चालू होतं. असे सर्वजण एकदम आनंदाने सर्व ते करत होते. आणि छान खूप फ्रेश फुलं होती ही, पाहून असे डोळे दिपून जात होते. एवढं सुंदर त्याचं डेकोरेशन केलेलं होतं. तिथे आम्ही फोटो घेतले आणि त्यानंतर आम्ही इकडे थोडंसं व्हिडिओ शूटिंग केलं आणि समोरच एक रामाचं मोठं हे पोस्टर लावलेलं होतं, तेही तुम्हाला दाखवते. मैत्रिणींसोबत फोटोही झाले. आणि इथे हे श्रीरामांचा असं मोठा पोस्टर लावलेला होता. तर हे आमचे नगरसेवक श्री ममित चौगुले सगळ्यांशी संवाद साधत होते. इथे बालकलाकार पण होते, त्यांच्याशी सगळे चर्चा करत होते आणि खूप छान असं आनंदमय हे वातावरण होतं. तर हे आमचे सेक्टरचे नगरसेवक श्री ममित चौगुले आहेत. तर ते सगळ्यांशी असं एकदम प्रेमाने वागतात. तर सर्व मुलं त्यांच्याशी संवाद साधत होते. आणि त्यानंतर मग आम्ही जेवणाच्या भागाकडं गेलो. इथे संगीत चालू होतं एका साईडनी, खूप गर्दी होती इथे. त्यानंतर लाईन पाहून.
आणि खूप प्रमाणात ही लाइटिंग केलेली होती आणि खूप छान असा हा देखावा पाहण्यालायक होता आणि भाविकही भरपूर आलेले होते. तर आता हा जेवणाच्या विभागाकडे आम्ही आलेलो आहे. इकडे आम्हाला महिला कार्यकर्त्या भेटल्या, तर त्यांच्यासोबतही थोडंसं फोटोशूट झालं आणि आम्ही असं सर्वजण एकत्र खूप दिवसांनी भेटलो होतो. तुम्ही पाहू शकता ही जेवणाची लाईन आहे. तर इकडे भरपूर गर्दी होती जेवणासाठी आणि एका साईडनी लोक बसून जेवणही करत होते आणि खूप सुंदर रीतीने इथे सगळे कार्य करत होते. आता या सर्व कार्यकर्त्या महिला होत्या, त्यांच्यासोबत आम्ही सर्व थोडंसं फोटोशूट केलं आणि थोड्याशा छान गप्पा गोष्टीही झाल्या आमच्या. आणि अशा प्रकारे सर्वजण मनमुराद आनंद घेत होतो. आणि ही माघी जयंती, माघी गणेश जयंतीचा असा छान हा उत्सव चालू होता. बायका खूप खुश होत्या सगळ्या महिला, पाहू शकता तुम्ही त्यांचा आनंद आणि सर्वजण असे एकदम आनंदात होते. तर आता आम्ही सोबत सर्व असे फोटो चालूच होते आमचे मधून मधून. तर त्या आता फोटो झाले होते, त्यानंतर आम्ही ह्या जेवणाकडं वळालो. तर इकडे असं छान सगळे कार्यकर्ते जेवण वाढत होते. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने इथे काम चालू होतं. कोणी असं प्लेट वाटत होतं आणि अजिबात गोंधळी नव्हता. भरपूर भाविक होते पण बिलकुल घाई गडबड नव्हती. अगदी शांततेने जेवण देत होते आणि खूप छान पाहू शकता तुम्ही छोल्याची भाजी आणि आपला रव्याचा हलवा, डाळ तडका, राईस असं चहा छान जेवणही इथे होतं. तर आता तेही मी तुम्हाला सर्व शूट करून दाखवलं. त्यानंतर माननीय श्री विजय चौगुले साहेब इथे होते, तर तेही सर्वांशी संवाद साधत होते आणि सगळ्यांशी चर्चा चालू होती. हे कार्यकर्ते त्यांचं प्रामाणिकपणे काम करत होते. तर इथं देणगीच्या पावत्याही फाडल्या जात होत्या आणि हे मंदिराच्या समोर असं छान आपला देखावा केलेला होता आणि दोन्ही साईडनी त्यांनी असं छान लाईटिंग अशा लावलेल्या होत्या. इथे हे संगीत चालू होतं आणि खूप सुंदर असा हा देखावा माघी जयंतीचा. अशा प्रकारे आम्ही साजरी केली माघी गणेश जयंती. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.